या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये युती करायचं आमचं ठरलं. युती व्हावी असं मला वाटतं. युतीबाबत पालकमंत्री एकटे निर्णय घेऊ शकत नाहीत, त्यासाठी पक्ष आहे. रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणेंनी बैठका घेऊन कार्यकर्त्यांचं म्हणणं बघावं. 2 दिवसात बैठक होऊन निर्णय कळेल अशी माहिती पत्रकार परिषदेत खासदार नारायण राणे यांनी दिली आहे. ठाकरे शिंदे शिवसेना एकत्र आले तर एकनाथ शिंदेंशी या 2 जिल्ह्यात संबंध तोडू. प्रतिष्ठित लोकांमध्ये राजन तेली बसत नाहीत. सगळ्यांनी टाकून दिलेले एकनाथ शिंदे का जमा करतात समजत नाही, तसं म्हणत खासदार नारायण राणेंनी सुनावलंय. सिंधुदुर्गात कामा करताना खासदार नारायण राणेंचा सल्ला घेणं क्रमप्राप्त आहे. त्यांच्या युतीच्या मताशी शिवसेना सहमत आहे. नारायण राणेंना विचारून कामं करायच्या सूचना एकनाथ शिंदेंनी दिल्यात, अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. ओंकार हत्तीवर चक्क ॲटम बॉम्ब फेकल्याची घटना कैद झाली आहे. बांदा येथील ही घटना घडली असून पर्यावरण प्रेमींनी आक्रमक होत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. माझा सुरुवातीपासूनच आग्रह राहिला होता की महायुती म्हणून लढावं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रवींद्र चव्हाण यांची त्याला संमती होती, मात्र कुठे माशी शिंकली माहीत नाही, याचा विचार अजूनही त्यांनी करावा, अशी प्रतिक्रिया आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. ठाकरे शिंदे शिवसेना कणकवली शहर आघाडीच्या माध्यमातून एकत्र येणार अशा चर्चा होत्या. या चर्चा मंत्री उदय सामंत यांनी नाकारल्यात. ठाकरेंसोबत अजिबात युती नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. राजन तेली हे कोणी नेते नाहीत, मी त्यांना नेता मानत नाही. विशाल परब आणि राजन तेली यांचं म्हणणं मी ग्राह्य धरणार नाही, मी त्यांना विरोधच करेन, अशी भूमिका खासदार नारायण राणेंनी मांडली आहे. संरक्षण मंत्रालय आणि सैनिक स्कूल सोसायटी नवी दिल्ली यांच्या माध्यमातून यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी संचलित भोसले सैनिक स्कूल या शाळेला नुकतीच अधिकृत मान्यता प्राप्त झाली आहे. या मान्यतेमुळे कोकणातील पहिलं सैनिक स्कूल उभारलं जात आहे. याचं भूमिपूजन 15 नोव्हेंबरला होणार आहे. ठाकरे शिवसेना ही जिल्ह्यातील आगामी निवडणुकांमध्ये कोणत्याही सत्ताधारी पक्षाला सोबत घेऊन लढणार नाही, असं माजी आमदार वैभव नाईक यांनी स्पष्ट केलंय. माड तोडत असताना तो मधोमध तुटून अंगावर पडल्यानं कल्पेश दत्तात्रय नाडकर्णी या 35 वर्षीय युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना तोंडवली इथं घडली आहे. खासदार नारायण राणे यांनी भाजप नेते विशाल परब यांना थेट पत्रकार परिषदेतच इशारा दिलाय. कुठेही भेटू दे, तुम्हाला Breaking News मिळेल, असं विधान त्यांनी केलंय. मी नारळ फोडायला येत नाही, मी नारळ वाढवायला येतो आणि काही जणांवरून ओवाळून टाकतो, अशा खास शैलीत महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कुडाळ MIDCच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा, 80% जास्त जागा युतीनं घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, अशी स्पष्ट भूमिका नारायण राणेंनी मांडली आहे. बरं वाटत नसल्यानं पॅरासिटामॉलची गोळी सोबत स्प्राईट हे शीतपेय प्राशन केल्यानं अत्यवस्थ वाटू लागल्यानं कणकवलीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या गुरुदेव यशवंत परब या 34 वर्षीय हरकुळ खुर्द गावडेवाडीतील युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय.
मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबांतर्गत कोणताही वाद होणार नाही, वाद होऊ देणार नाही. इथं आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाहीये, अशा शब्दात खासदार नारायण राणेंनी विरोधकांना सुनावलंय. हिसार कोयंबत्तूर आणि गांधीधाम नागरकोईल एक्सप्रेस या गाड्यांना कणकवली स्थानकात थांबा मिळालाय. कोकण रेल्वे प्रवासी समिती आणि कणकवली रेल्वे स्टेशन संघटना कार्यकर्त्यांनी जल्लोष करत जंगी स्वागत केलं. राजन तेली टेम्पररी आहेत, अजून परमनंट व्हायचे. माझी एकनाथ शिंदेसोबत भेट होणार आहे. तेलींना परमनंट करायचं की नाही यासाठी अशी भूमिका खासदार नारायण राणेंनी मांडली आहे. उद्धव राज ठाकरे बोलतायत ते स्वतःच्या स्वार्थासाठी, अस्तित्व टिकवण्यासाठी. त्यांना माहिती आहे आयुष्यात कधी ते सत्ता येणार नाही. सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नसल्याचा घणाघात खासदार नारायण राणेंनी केलाय. वेंगुर्ल्यातील माजी नगरसेवक नागेश उर्फ पिंटू गावडे यांनी आपल्या प्रमुख व्यक्तींसह सुमारे 400 कार्यकर्त्यांसह आमदार दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. मालवण तालुक्यातील ॲडव्होकेट ऐश्वर्या जनार्दन मांजरेकर यांच्या बँक खात्यात 40,000 रुपये जमा झाले. रक्कम पश्चिम बंगाल येथील व्यक्तीची होती, ती ऐश्वर्या मांजरेकर यांनी परत केली आहे. राजापूर नगर परिषदेची निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र लढवण्याचा निर्णय आघाडीतील नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत जाहीर केला. शेतकऱ्यांना सगळंच फुकटात कसं चालणार म्हणणाऱ्या अजित पवारांना हातपाय न हलवता फुकटात जमीन कशी मिळाली असा सवाल उद्धव ठाकरेंनी केलाय. विद्यार्थ्यांना पवनीवरून भिवापूर इथं घेऊन निघालेली स्कूल बस अनियंत्रित होऊन झाडाला धडकली. यात 22 विद्यार्थी किरकोळ जखमी झालेत. ही घटना पवनी तालुक्यातील निलज फाटा इथं गुरुवारी घडली आहे. बसमध्ये एकूण 22 विद्यार्थी आणि एक केअरटेकर असे 23 जण होते. राज्य सरकारनं कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन, वैयक्तिक शेततळे, शेतकरी सुविधा केंद्र उभारणी आणि BBF यंत्रासाठी अनुदान देण्यात येणार आहे. या 4 योजनांसाठी मिळून 5,668 कोटी रुपयांच्या निधीस मान्यता दिली असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. पुण्यातील मुंढवा येथील वादग्रस्त जमीन व्यवहार प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. व्यवहार रद्द करण्यासाठी पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला 21 कोटींचे मुद्रांक शुल्क भरावं लागेल अशी अट सहदुय्यम निबंधक कार्यालयानं घातली आहे.